ग्राउंड लेवलच्या समस्या कोणी इथं येत नाही आहे, आमच्याकडे लक्ष देत नाही, आमचे रस्त्याचे प्रश्न आहेत.
पुणे महानगरपालिकेची एकही सुविधा आपल्या दारी किंवा आपल्या सोसायटी, आपल्या समाजात आजपर्यंत पोचलेलं नाही.
म्हणजे ड्रेनेज एवढे, म्हणजे पावसाळ्यात अक्षरशः म्हणजे चालायला थोडं हे भीतीच वाटते.
इथल्या प्रश्नांची जाण आहे असं म्हणणारे सगळेच आहेत, पण प्रत्यक्षात काम करणारे लोक फार कमी आहेत.
पण राजकारणात आल्यानंतर समाजकारण त्यांनी विसरू नये अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
नमस्कार, आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 34मध्ये. या प्रभागामध्ये धायरी, वडगाव बुद्रुक आणि नऱ्हे या तिन्ही भागांचा समावेश होतो. या भागामध्ये अनेक समस्या आहेत, आपण नागरिकांकडूनच त्या जाणून घेऊया, त्यांच्या समस्या काय आहेत. आणि पुणे महापालिकेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. अनेक दांडगे दावेदार या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र येणाऱ्या नेतृत्वाकडून या प्रभागातील सामान्य नागरिकांची, मतदारांची नेमकी काय अपेक्षा आहे हे जाणून घेऊया. काय समस्या जाणवतात तुम्हाला इकडे?
इथं ट्रॉफिक खूप आहे आणि गेले 20 वर्ष झालं काहीच काम झालेलं नाही आहे.
हां.
कचऱ्याची ढीग आहे जागोजागी.
पिढीतलं कुठलं नेतृत्व तुम्हाला वाटतं की बाबा हे आले निवडून तर आपलं काम करते?
तृप्तीताई प्रतीक पोकळे यांना नव्या यांना चान्स दिला तर हे चांगल्या समस्या सोडवतील. कुठं दवाखाने करतील, कुठं काय रस्ते करतील, काहीतरी करतील ना ते.
ओके. काय आणखी काय अपेक्षा आहेत? त्या निवडून आल्या, नगरसेविका झाल्या तर काय काय कामं करावीत त्यांनी?
हेच कचऱ्याच्या समस्या, पाणी पुरवठा योग्य होणे, हा जागोजागी कमी पाणी येतं, अशा समस्या आहेत. आणि कचऱ्या जागोजागी ढीग पडलेले हे उचलण्यात यावं. झाडणकाम होत नाही गल्ली बोळात. आता आम्ही गल्ली बोळात राहतो ना, रोडमध्ये थोडं राहतो आम्ही. गल्ली बोळात झाडणकाम महापालिकेचं आहे ना. आम्ही
तुम्हाला वाटतं तृप्ती पोकळे जर निवडून आलं तर त्या काम करतील?
अवश्य करतील. नवीन पिढी आहे, आता नवीनला चान्स द्यायलाच पाहिजे महापालिकेला.
ओके. इकडे तू राहतेस, तुला काय वाटतं फर्स्ट टाइम वोटर म्हणून?
कॉलेजला जायच्या वेळेस आणि यायच्या वेळेस खूप ट्रॅफिक असतं रोडला. सो रोडचं ट्रॅफिक हे एक मोठी समस्या आहे या एरियामध्ये. ॲम्युनिटीज नाही आहेत, लाईट्सचा प्रॉब्लेम येतो आहे. सो रोडला जाताना काही ठिकाणी लाईट नसते. सो वुमन सेफ्टीसाठी लाईट असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि काय आता तू फर्स्ट टाइम वोट करतेस, काय बघशील तू अपकमिंग लीडरशिपमध्ये? त्या लीडरशिपमध्ये काय काय एक्सपेक्टेशन्स असतील?
यूथसाठी लागणारे कोर्सेस जे अफोर्डेबल प्राईसमध्ये झाले पाहिजेत. अजून एज्युकेशन आणि वुमन्सला करिअर अपॉर्च्युनिटीज यावरती फोकस झालं पाहिजे.
कोण वाटतं तुला की अशी तुझ्या प्रभागातून अशी पर्सनॅलिटी किंवा असं लीडरशिप क्वालिटीज कोणामध्ये असू शकतात की जे नगरसेवक किंवा नगरसेविका म्हणून निवडून आल्यावर अशा प्रकारची कामं त्यांच्याकडून होत?
नगरसेवक असले पाहिजे. तृप्तीताई पोकळे या रोलसाठी परफेक्ट वाटतात मला. सो माझा कॉन्फिडन्स आहे की त्या येतील निवडून.
ज्येष्ठ नागरिक म्हणून तर असं अपेक्षा आहे की जे युवा नेतृत्व आहे त्यांची गरज फार आहे. कारण कसं आहे, त्यांचं डोळ्यामध्ये त्यांच्या एक चमक असते. दुसरी गोष्ट म्हणजे ते त्यांच्या विचारांशी ठाम असतात. आणि नवीन येणारे जे लोकं आहेत त्यांचं दुसरी गोष्ट अशी असते की त्यांची पाटी आता कोरी असते, त्यामुळे पिक्चर खूप एकदम क्लिअर, म्हणजे काहीच नाही त्याच्यावर, स्वच्छ आहे. क्लिअर म्हणजे मध्ये मध्ये इंग्लिश शब्द येतात, तर स्वच्छ आहे पाटी, तर त्यांना हवं तसं ते त्याच्यावर आपलं काम करून ते पाटी ती आहे ती भरू शकतात. म्हणजे त्यांच्या हातामध्ये आता सगळ्या गोष्टी आहेत की ज्या पूर्वी तेच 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 फक्त बोलणं होतं, काही करणं होत नव्हतं. तसं ह्यांच्याकडे तसं नाही आहे. ह्यांच्याकडे ध्येय आहे, यांच्याकडे एक काहीतरी करून दाखवायची अशी जिद्द आहे, एक धमक आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे आजकालची पिढी. म्हणजे राजकारण, समाजकारणासाठी राजकारण तर आवश्यक असतंच, पण राजकारणात आल्यानंतर समाजकारण त्यांनी विसरू नये अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
तुम्ही जसं म्हणालात की ध्येय असं असतं तरुण नेतृत्वाला, कुठलं तरुण नेतृत्व तुम्हाला धायरी या प्रभागातून किंवा तुम्ही राहताय त्या प्रभागातून सक्षम वाटतं?
हां, आता तर तृप्ती पोकळ्यांबद्दल जर बोलायचं झालं तर सामाजिक बांधिलकीचं भान असलेल्या कुटुंबातल्या त्या आहेत, त्यामुळे त्यांना नक्की माहिती आहे की आपल्याला काय करायचं आहे ते.
ट्रॅफिकमुळे बराचसा टाईम कुठल्याही प्रोफेशनलचा, आज मला हिंजवडीला जावं लागतं किंवा वाघोली साईडला जावं लागतं किंवा कुठल्याही IT पार्कला जर पुण्यातलं जायचं आहे तर मला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम हा प्रत्येक माणसाला आहेच आहे, मग ITवाल्यांना तर सगळ्यांना आहेच आहे. आणि त्यामुळे माझ्या डेली रुटीनचा एक 3-3.5 तास रोजचे जे आहेत ते फक्त ट्रॅव्हलिंगमध्ये जातात, कम्युटिंगमध्ये जातात आणि त्याचा काही अर्थ नाही आहे, म्हणजे त्याला काही सोल्युशन पण दिसत नाही आहे आणि ते सगळ्यात मोठी समस्या आहे. ह्या प्रभागाचं स्पेसिफिक विचारलं तर इथं असं गव्हर्नमेंट काही फॅसिलिटीज पण नाही आहेत, म्हणजे असे गार्डन्स नाही आहेत किंवा अशी कुठलीच गोष्ट नाही आहेत की मी एखादा प्रोफेशनल जो आहे तो वीकेंडला मुलांबरोबर टाईम स्पेंड करू शकेन, आपल्या फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करू शकेन. तर आम्हाला दरवेळी निघून इथनं बाहेर जायचं आहे, कुठेतरी लांब जायचं आहे आणि त्याच्यासाठी परत तोच ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आणि ॲडिशनल ट्रॅव्हलिंग, ह्या सगळ्या गोष्टी ह्या जनरल बिहेवियर समस्या आहेत माझ्या.
टँकरने पाणी येतं हा असा एरिया आहे. सुरुवातीला ग्रामपंचायतमध्ये होता, 5-6 वर्षापासून तो कॉर्पोरेशनमध्ये गेला. कॉर्पोरेशनमध्ये गेल्यापासून ह्याची अजून दुरवस्था झालेली आहे. जे कचरा उचलणारे जे आहेत, वाढती गुन्हेगारी आहे. जो मेन जो आमचा विषय आहे तो 12 मीटर रस्त्याचा आहे. एक सोसायटी विरुद्ध आमच्या 32 सोसायटी असा हा वाद चालू होता आणि तो चालूच आहे.
त्याला कोणीही अजून आजपर्यंत वाचा फोडलेली नाही आहे. त्यासाठी आम्ही सर्व नागरिक रस्त्यावर उतरलेलो आहेत.
म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तर इथल्या प्रश्नांची जाण आहे असं म्हणणारे सगळेच आहेत, पण प्रत्यक्षात काम करणारे लोक फार कमी आहेत. आणि स्थानिक लोकांची इच्छा आहे की जे मूलभूत गरजा आहेत त्या तरी कमीत कमी पूर्ण व्हाव्यात. म्हणजे जसं वाहतुकीची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे. आपण आधी बेसिक समस्यांपासूनच मुक्त झालेलं नाही आहे किंवा ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच जर आपल्या पूर्ण होत नाहीत तर भविष्यातल्या स्मार्ट सिटी किंवा इतर काही मोठ्या मोठ्या योजना आहेत त्याच्याबद्दल वल्गना करणाऱ्या सर्व उमेदवारांना माझं नम्र आवाहन आहे की त्यांनी या भागातल्या आधी मूलभूत गरजा दूर कराव्यात आणि त्याच्यानंतर स्मार्ट सिटी किंवा इतर ज्या चांगल्या काही योजना आहेत भविष्यातल्या त्याच्यासाठी त्यांनी काम करावं.
PMPLच्या ज्या बसेस होत्या, जे पहिले हडपसर, वाघोली, पुणे स्टेशन वगैरे जात होत्या, त्या सर्व बंद केल्या आणि उरलेली जी हडपसर होती ती DSKला वळवली. आणि त्याच्यात एवढी रश असते की म्हणजे जागा वगैरे तर सोडा, पण उभं राहून महिलाला जे आरक्षण म्हणजे जी प्रवास करण्याची जी भावना आहे ती असुरक्षित आहे. कधीच काही चोऱ्यामाऱ्या होतात. आणि माझं एकच विनंती आहे की मेन म्हणजे जे PMPLचे बस फ्रिक्वेन्सी त्या पीक अवरला ना ते जास्त सोडाव्यात. आणि विशेष म्हणजे काय म्हणतात त्या धायरी मारुती मंदिर वगैरेच्या साईडला आहेत त्या ज्या कमी केलेल्या बसेस आहेत त्या पण वाढाव्या. दुसरी गोष्ट मेन म्हणजे ड्रेनेज, म्हणजे ड्रेनेज एवढे म्हणजे पावसाळ्यात तर अक्षरशः म्हणजे चालायला थोडं हे भीतीच वाटते.
आजवर आम्हाला पुणे महानगरपालिकेची एकही सुविधा आपल्या दारी किंवा आपल्या सोसायटी, आपल्या समाजात आजपर्यंत पोचलेलं नाही आहे. या गोष्टीला विचार करता 2021 ते 2022 असे टोटल 3 वर्ष आपण महानगरपालिकेचा टॅक्स भरतो आहे. आज I think प्रत्येक फ्लॅटधारक आपला इकडचा 8,500पर्यंत काहीतरी त्यांचा हप्ता जातो आहे वर्षाचा. त्याच्यामध्ये पाणी आलं, कचरा आलं, लाईट आला, रोड आला, रस्ते आलं, सगळे आले. त्याच्यातून एकही आजपर्यंत 3 वर्ष पैसेच घेतले, पण आतापर्यंत एकही माणसाने कुठलंही काम केलेलं नाही. आजही तुम्ही रस्त्याकडं जाऊन बघितलं तर दिसेल तुम्हाला, कुठं बघेल तिथं रस्ता कचरा आहे, ट्रॅफिक आहे, खड्डे आहे, छोटीशी छोटीशी रस्ते आहेत. त्याच्यातून आम्ही लाखो पद हजारो लोक रोज येऊन जाऊन करतो आहे. त्याच्यातील एक उदाहरण म्हणून सांगायचं म्हटलं तर आपल्याला मेन रस्ता आहे जो ह्या प्रभाग क्रमांक 34मध्ये 34 सोसायट्यांसाठी 12 मीटरचा रस्ता आहे. तो रस्तासुद्धा आपल्याला अजूनपर्यंत आज 10 वर्ष झालं 12 मीटरचा रस्ता भेटत नाही आहे. त्यासाठी सामान्य जनता आपला हक्काचा रस्ता मागण्यासाठी रोज भांडतोय कोर्टामध्ये, पण आजपर्यंत आपल्याला कुठलंही राजकीय पक्ष, सरकार, PMRDA, महानगरपालिका कोणाचाही आधार आजपर्यंत मिळालेला नाही आहे, ते भेटत नाही आहे.
गेली 27 वर्ष DP road sanction आहेत, फक्त ते पूर्ण झालेले नाही आहेत. ते जर लवकर झाले तर त्याच्यामध्ये म्हणजे ह्या सगळ्या समस्या आमच्या निघून जातील आणि एकदा रोड झालं की ॲटोमॅटिकली सगळेच प्रॉब्लेम या प्रभागातील कमी होतील.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महापालिकेच्या निवडणुका काही दिवसांवर आहेत. 9 वर्षांनी या निवडणुका होत आहेत. पूर्ण 9 वर्षाचा बॅकलॉग जो आहे तो भरून काढायचा आहे. तुम्ही म्हणताय 27 वर्ष तो प्रोजेक्ट तसाच आहे आणि अंमलात आलेला नाहीये. कुठल्या नेतृत्वाला सक्षम नेतृत्व म्हणून बघता आणि ही कामं पूर्णत्वास जातील असा विश्वास वाटतो?
मला पूर्ण विश्वास आहे तृप्तीताई पोकळे, कारण की मी त्यांचं एक सेशन अटेंड केलं होतं. साधारण एक महिन्यापूर्वीच त्यांनी एक ऑलरेडी मीटिंग घेतलेली आहे प्रभागामध्ये की जे अडचण आहेत की ज्यामुळे अडचणी झालेल्या आहेत तर त्या सॉल्व्ह होण्यासाठी त्या जेव्हा निवडून पालिकेत जातील, महानगरपालिकेत, तेव्हा हा 100% प्रश्न सुटणार आहे.
काय नागरिक आहात इकडचे, प्रभाग क्रमांक 34 मध्ये काय काय समस्या तुम्हाला जाणवतात?
सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे ट्रॅफिकची. रोज साधारण 3 किलोमीटरचं अंतर आहे माझ्या घरापासून धायरी फाट्यापर्यंत, तर त्याच्यासाठी मला अर्धा तास लागतो. म्हणजे माझ्या लाईफमधला एक तास हा ट्रॅफिकमध्येच जातो आहे, जिथे हार्डली 5 मिनटं जायला पाहिजेत ते अंतर जाण्यासाठी.
रोजचा एक तास? म्हणजे महिन्याचे 30 तास तुम्ही ट्रॅफिकमध्ये घालवता.
रोजचा एक तास. हो, ट्रॅफिकमध्ये जातो. आणि गेली 10 वर्ष मी ह्या प्रभागात राहतो आहे, 2014 सालापासून काही बदल नाही. वर्षानुवर्ष फक्त गाड्या वाढत आहेत, प्रत्येक सणासुदीला गाड्या वाढत आहेत, पण ना पार्किंग आहे ना नियोजन आहे कुठलं. पोलीस किंवा ट्रॅफिक त्यांचं काहीच म्हणजे नियोजनच नाही आहे.
नितीन घोलप, नरे मानाजीनगरमधून बोलतोय. आपल्या परिसरामध्ये कचऱ्याच्या पाण्याच्या टँकरमुक्त होण्यासाठी आम्ही आता 10 ते 4 वर्षापासून आमचा भाग महानगरपालिकेत गेला आहे, पण कुठल्याही प्रकारची इथं ग्राउंड लेवलच्या समस्या कोणी इथं येत नाही आहे आणि आमच्याकडे लक्ष देत नाही. आमचे रस्त्याचे प्रश्न आहेत. बऱ्याच दिवसापासून आम्ही सगळ्यांचा पाठपुरावा करतोय, सगळ्या नेत्यांचे आम्ही उमरे झिजलेत, पण आमच्यापर्यंत आतापर्यंत कोणी आलं नाही. आम्ही रस्ता संघर्ष समिती म्हणून आम्ही या भागातून आम्ही सर्वसामान्य जनता या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी सगळ्यांकडे आतापर्यंत पाठपुरावा केला आहे. कोणी येत नाही. आमच्या समस्या इतक्या आहेत का इथं लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. रोजच्या ट्रॅफिकच्या समस्येला तोंड द्यावं लागतं आहे आम्हाला. 3-3 तास आम्हाला ड्युटीवरून आल्यानंतर ट्रॅफिकमध्ये अडकतोय आम्ही. आतापर्यंत लोक येतात, आश्वासनं देतात, इलेक्शन झालं का परत जे ते ज्याच्या ज्याच्या घरी निघून जातं आहे. आतापर्यंत आमच्या समस्या कोणी पूर्ण केलेल्या नाहीत. इलेक्शन आले का वायदे, आश्वासनं, हेच आश्वासनांची खैरात आमच्या पुढं चाललेली आहे आतापर्यंत.